नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची तारीख ही फिक्स झालेली आहे आणि त्या संदर्भातील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, उमापूर महसुली मंडळातील पंधराशे बासष्ट शेतकऱ्यांनी खरीप हंगाम सन दोन हजार सोळासाठी एकोणपन्नास लाख बावीस पॉईंट एकशे पंच्याऐंशी रुपयांचा पीक विमा हप्ता State Bank of India Umapur शाखेत जमा केलेला होता. बँक कर्मचाऱ्यांनी महसुली मंडळाची चुकीची नोंद केल्यामुळे त्यावेळी हे सर्व शेतकरी पीक विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेले आहे.
केवळ बँक कर्मचाऱ्यांच्या अक्षय हलगर्जीपणामुळे पंधराशे बासष्ट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम मिळालेली नाही. शेतकऱ्यांचा हा प्रश्न त्यावेळी श्री अमरसिंह पंडित साहेब यांनी विधान परिषदेत लावून धरला. सभागृहातील आश्वासनानुसार विमा कंपनी, बँक आणि शासन प्रतिनिधी यांच्या सभेवर मंत्र्याच्या साक्षीने बैठकाही संपन्न झाल्या होत्या. मात्र यातून मार्ग निघालेला नाही. शेवटी त्यांनी सन दोन हजार अठरामध्ये शेतकऱ्यांच्या वतीने माननीय उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात जनहितार्थ याचिका दाखल केली होती. याचिकेत दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी न्यायालयाने आदेश पारित करत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना साठ टक्के व्याजदराने नुकसान भरपाईची रक्कम अदा करण्याचे आदेश दिले होते. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीने मा उच्च न्यायालयाच्या आदेशाला मा सर्वोच्च न्यायालयात आव्हानित करण्यात आले. माजी आमदार श्री अमरसिंह पंडित साहेब यांनी मा सर्वोच्च न्यायालयात स्पेशल लीव्हमध्ये गेवराईचे भूमिपुत्र ॲड दिलीप अण्णासाहेब तौर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची बाजू मांडली. माननीय सर्वोच्च न्यायालयाने शेतकऱ्यांच्या हिताचे आदेश पारित करता मा उच्च न्यायालयाचे दिलेल्या आदेशात कोणताही बदल करण्यास नकार देत बँक व विमा कंपनीने दाखल केलेली याचिका फेटाळून लावलेली होती. तर माजी आमदार श्री अमरसिंह पंडित साहेब यांनी अनेक वर्षापासून सुरू केलेल्या लढ्याला आता यश आले आहे व उमापूर महसुली मंडळातील शेतकऱ्यांनी त्याचे कौतुक करत आभार मानलेले आहेत.